Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मराठी भाषा आणि हिंदीच्या सक्तीचा मुद्दा चर्चेत आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा उपस्थित करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलंय. यावेळी त्यांनी अर्बन नक्सलचा मुद्दा देखील उपस्थित केला. यावरून पुण्यामध्ये माध्यमांशी बोलत असताना देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा चोख उत्तर दिलं आहे.
पद्धतीने दिव्या पुढे गेली आहे. बुद्धिबळाच्या पटलावर नागपूरकरांचं वर्चस्व दिसत आहे, पण राजकारणाच्या पटलावर सुद्धा तुमचं आता कौतुक केलं आहे आणि त्यावरून विरोधक सुद्धा एकत्र येऊन टीका करताय. राज ठाकरे यांनी टीका केलेली आहे, अर्बन नक्षल करून एकदा अटक करा तुमच्या थेट.
हा,
राज ठाकरे अर्बन
राज राज ठाकरे म्हटले अर्बन नक्सल म्हणून एकदा अटक करून दाखवा, मग आम्ही काय करतो.
कोणाला अटक करायची?
आम्ही कार्यकर्त्यांना अटक करून दाखवा.
त्यांच्याकरता बनलेलाच नाही कायदा, तर त्यांना का? तुम्ही अर्बन नक्षल सारखे वागाल तर तुमची अटक होईल. तुम्ही अर्बन नक्षल सारखे वागत नाही, त्यामुळे तुमची अटक करायचं कारण नाही. मला असं वाटतं की अशा प्रकारे कायदे जे बनतात, जे लोक कायद्याच्या विरोधात वागतील त्यांच्याकरता तो कायदा आहे. आंदोलकांच्या विरुद्ध हा कायदा नाही, सरकारच्या विरुद्ध बोलायच्या याच्यामध्ये पूर्ण मुभा आहे, त्याच्या विरुद्ध हा कायदा नाही. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे जे काही कमेंट्स आहेत हा कायदा न वाचता केलेले कमेंट आहेत.
अहो, त्यांनी असे म्हटलेलं आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना लहान मुलांना हिंदी शिकवायची शिकवण्याचा विचार ते करतायत.
उद्धव ठाकरे पण
मुंबई बाहेरून आलेल्या लोकांना हिंदी शिकवण्याचा.
माझं अतिशय पक्क मत आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी शिकली पाहिजे, ती कंपल्सरी असली पाहिजे, ती अनिवार्य असली पाहिजे, ती आपण अनिवार्य केलीच आहे. पण महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना मराठी सोबत अजून एक भारतीय भाषा जर शिकायला मिळाली तर त्यात काय वावगा आहे? आपण भारतीय भाषांना विरोध करायचा आणि इंग्रजी करता पायघड्या घालायच्या, ही जी मानसिकता आहे, या मानसिकतेला माझा विरोध आहे.
उद्धव ठाकरे यांनी पण उद्धव ठाकरे यांनी
सुप्रिया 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 सुप्रियाताई म्हटलं की पुण्याच्या उद्योगांमधून दादागिरी संपवावी मुख्यमंत्र्यांनी, आम्ही त्यांच्या सोबत आहोत.
चांगली गोष्ट आहे, सर्व पक्षीय नेत्यांना एकमत करावं लागेल, कारण खूप मोठ्या प्रमाणात राजकीय दादागिरी ही पुण्याच्या उद्योगांमध्ये पाहायला मिळते आहे. विविध पक्षाला हे लोक त्या ठिकाणी त्या पक्षाचं नाव घेऊन त्या ठिकाणी दादागिरी करतात. मी तर मोडून काढणारच आहे आणि त्यात जो जो मदत करेल त्याचं स्वागत आहे.
यवत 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 यवत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.